पार्कमधील सभेच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीत काहीसे बदल करण्यात आले. त्यातील पार्किंग आणि वाहतूक व्यवस्था कशी असणार आहे ते देखील आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. स्वातंत्र्यवीर सावरकर मार्ग, केळुसकर मार्ग आणि MB Raut मार्ग या ठिकाणी नो पार्किंग असणार आहे. पांडुरंग नाईक मार्ग, दादासाहेब रेगे मार्ग, दिलीप गुप्ते मार्गावर नो पार्किंग असेल. तर LJ road, NC Kelkar मार्गावर देखील नो पार्किंग असणार आहे. TH Kataria मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग आणि टिळक रोड या ठिकाणी देखील नो पार्किंग असेल. यासह खान अब्दुल गफार खान रोड, थडानी मार्ग, डॉक्टर ॲनी बेंजंट मार्गावर देखील नो पार्किंग असणार आहे. तर मेळाव्याच्या बसेससाठी पार्किंगची व्यवस्था ही सेनापती बापट मार्ग, माहीम रेल्वे स्थानक आणि टिळक पुलापर्यंत ही पार्किंगची व्यवस्था असेल. तसेच रेतीबंदर, माहीम जंक्शन, लेडी जहांगीर रोड आणि पारेख मार्ग माटुंगा या ठिकाणी बसेसच्या पार्किंगची व्यवस्था असेल. तर लोढा सार्वजनिक वाहनतळ लोअर परेल या ठिकाणी देखील मेळाव्यासाठी येणाऱ्या बसची पार्किंगची व्यवस्था आहे. यासह कामगार मैदान, कोहिनूर सार्वजनिक वाहनतळ या ठिकाणी देखील बसेसची पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. India Bulls Finance Centre, Raheja सार्वजनिक वाहनतळ या ठिकाणी देखील बस पार्क करू शकताय. पांडुरंग बुधकर मार्ग, दूरदर्शन गल्ली आणि सासमिरा रोड या ठिकाणी देखील मेळाव्यासाठी येणाऱ्या गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे.